या ठिकाणी आपल्या सगळ्यांना अभिमानाची बाब अशासाठी सांगतोय की एक मूकबधीर मुलगा आहे मॅडम आणि आंतरराष्ट्रीय उंचउडीच्या स्पर्धेमध्ये त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. त्याचं नाव आहे अभिजित डाळे. आपण टाळ्या वाजवतो एवढ्यावरून त्याला प्रसिद्ध कळतंय आणि त्याचे प्रशिक्षक सुद्धा पाठीमागे MP Salunke sir. या मूकबधीर विद्यालयाच्या त्या खेळाडूचा भारताचा ट्रॅकसूट घालून त्याचा मोठा या ठिकाणी अगोदर आपल्या मान्यवर जास्तीत जंगी सत्कार करूया आणि मग आपण आपल्या मिटिंगला सुरुवात करूया. मी अभिजित डाळे याला विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचं आहे. अभिजित डाळे हा तैवान येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय उंचउडी स्पर्धेमध्ये त्याची निवड झाली आहे.
जय महाराष्ट्र. आपण बघूयात आता मूकबधीर अभिजित डाळे याचा सन्मान कराड तालुका
येथे निवड चाचणीसाठी तो जाणार आहे. त्याचा या ठिकाणी मोठा सत्कार होतोय.
शारीरिक शिक्षण संघटनेच्या वतीनं त्याचा सन्मान या ठिकाणी होतोय. कराड तालुका शालेय शिक्षक संघटनेच्या वतीनं. अभिजित डाळे हा डॉ.द.सि.एरम मूकबधिर विद्यालयाचा विद्यार्थी असून तो ऑल इंडिया स्पर्धेत त्याचं प्रथम क्रमांक मिळालेला आहे त्याला आणि त्यानंतर तो तैवान येथे होणाऱ्या स्पर्धेसाठी, आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी पात्र झालेला आहे उंच उडीतून आणि कराड तालुका क्रीडा शिक्षक संघटनेकडून त्याचा सन्मान या ठिकाणी होतोय आणि त्याच्या भावी वाटचालीस त्याला खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.